नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सुमित. तुम्ही बघता सुमित मिश्रा ब्लॉग. हा माझा चाळीसवा मिनी ब्लॉग आहे आणि आज आता आम्ही एकविरा आईच्या मंदिरामध्ये. आता आम्ही घाटामध्ये पोहोचलो. घाटामध्ये लावली पार्किंग, कारण की वरती पार्क कार पार्किंगला जागा नाही आहे. त्यामुळे आता आम्ही निघालो पैदलच मंदिरामध्ये. लावायला जागा नसल्यामुळे आम्ही गाडी खालीच लावली आणि घाटातून आम्ही सरळ चढत आलो वरती. वरती बघू शकता किती जाम लागलेला आहे इथं गाड्यांसाठी. आणि त्यानंतर आम्ही आता मंदिराच्या प्रवेशद्वारावर लागलो आणि इथून आता सरळ आम्ही वर आलो आणि ही सगळी तुम्ही लेणी बघू शकता. इथे बौद्ध लेणी सुद्धा आहे आणि त्याच इथे मंदिर सुद्धा आहे एकविरा आईचं. एकविरा आईच्या मंदिराच्या परिसरातील हे दृश्य आहे, खूप सुंदर आहे. आणि इकडे साईडला बघू शकता खूप धुकं धुकं पडलेलं आहे आणि त्यामध्ये पाऊस सुद्धा सुरू होता बारीक बारीक. त्या पावसामध्ये एक निसर्गरम्य खूप सुंदर वातावरण दिसायला मिळालं. आणि तुम्ही बघू शकता हे पूर्ण इथलं दृश्य हे एकविरा आईच्या परिसरामधलं आहे.
रावरी नजर आई.
काय गाण्याचं माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असाच नवीन नवीन व्हिडिओ माझ्या या ब्लॉगवर येत राहील. आणि नेक्स्ट ब्लॉग लवकरच येणार आहे, तो सुद्धा ह्याच आधारीवर राहणार आहे. आता लोणावळा येथे आणि हा ब्लॉग नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.